नमस्ते, मी जी. व्ही. माने, मराठवाडा शिक्षक संघ व समन्वय समिती लातूर याद्वारे महाराष्ट्र शासनाला माझी एक नम्र विनंती आहे. महाराष्ट्रातील 1,10,000 जी मुलं आहेत युवा प्रशिक्षणार्थी म्हणून गेली 6 महिने त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. आता इथून मात्र त्यांचा कालावधी संपल्यानंतर त्यांनी शेतावर जायचं का गुरं राखायचं का फाशी घ्यायची हे सरकारने सांगावं. इलेक्शनच्या अगोदर अतिशय सुंदर असं आपण नाव दिलं, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण. आणि या महाराष्ट्रातील 1,10,000 मुलामुलीच्या आईवडिलांनी आपल्या मुलाला नोकरी लागली म्हणून आपल्याला बहुमतानं या लाडक्या मुलामुलींनी निवडून दिलं. आणि आज आमचे मुख्यमंत्री साहेब म्हणतात, आम्ही 5 महिने कालावधी वाढवलेला आहे आणि याच्यापुढे आमच्याकडे येऊ नका. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितरावजी पवार साहेब यांना माझी या गोरगरिबाच्या 1,10,000 मुलामुलींना वाऱ्यावर सोडू नका. अतिशय गरीब घरची मुलं आहेत, D.Ed B.Ed qualified मुलं आहेत आणि या मुलांना रोजगार द्यावं. कित्येक मुलामुलींचं लग्न जमलं, परंतु आता त्यांचा कालावधी संपल्यामुळं त्यांचं लग्न मोडत आहे. काही जणांचं लग्नच होत नाही. ज्या राज्यातला तरुण बेकार जर असेल आणि त्या बेकार मुलामुलीवर सरकार जर लक्ष देत नसेल तर ते सरकार कोणत्याही कामाचं नाही असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी देशातलं महाराष्ट्रात हे पहिलं राज्य आहे की या तरुण मुलामुलींना 6 महिन्याच्या नंतर तेथेच त्यांना कायम करण्यात येईल असा शब्द एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी दिला. आणि त्यावेळेस आदरणीय फडणवीस साहेब तुम्ही उपमुख्यमंत्री होता. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे, गेल्या 5-7-8 दिवसापासून आझाद मैदानावर बालाजीराव पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय तुकारामजी बाबा यांच्या नेतृत्वाखाली हे मुलं उपोषण करत आहेत. हे करत असताना तुम्ही फक्त 5 महिन्याचा कालावधी वाढवला. यांना आता आम्हाला प्रशिक्षण नको आहे, यांना रोजगार द्या, अशी आपल्याला मराठवाडा शिक्षक संघटना व विविध संघटनेच्या वतीनं आमची कळकळीची विनंती आहे. महाराष्ट्रातले जेवढे आमदार आहेत, जेवढे खासदार आहेत, त्यांनीसुद्धा विधानभवनामध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे. ज्या राज्यातला तरुण बेकार आहे, गेल्या 15 ते 20 वर्षापासून कुठली जागा नोकर भरती नाही, या मुलामुलींची वय संपत आलेली आहेत, तरीसुद्धा या महाराष्ट्र शासनाला जाग येत नाही. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून मराठवाडा शिक्षक संघटनेच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण एक हुशार व चाणाक्ष असे मुख्यमंत्री आहात. म्हणून या गोरगरिबाच्या मुलाला रस्त्यावर सोडू नका. जर या मुलामुलीला तुम्ही जर वाऱ्यावर सोडून दिलात तर हे मुलं तुम्हाला वाऱ्यावर सोडून दिल्याशिवाय राहणार नाही. लोकशाहीच्या मार्गानं, विनंतीच्या माध्यमातून हे मुलं मुली आपल्याला विनंती करत आहेत. प्रशिक्षण झालं, आता जाऊन यांनी काय म्हशी राखायच्या का? रोजगार यांना द्या, यांचं जीवनचरित्र चलावं अशा प्रकारचा एक मानधन त्यांना द्या, परंतु कृपया करून यांना घरी पाठवू नका अशी आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो. आणि महाराष्ट्रातले जेवढे आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनीसुद्धा या गोरगरिबाच्या मुलांना पाठिंबा देऊन या गोरगरिबाच्या मुलांना पुनश्च एकदा कामावर घेण्यासाठी या.